नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट घेऊन आलो आहोत. मित्रांनो, 2024मध्ये महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये अतिवृष्टी, गारपीट आणि इतर नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे लाखो शेतकरी आर्थिक संकटात सापडले. विशेषतः पश्चिम विदर्भातील यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती यासारख्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला. पण आता एक आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाने या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई वितरणाला मंजुरी दिली आहे आणि ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, 2024मध्ये जून ते ऑक्टोबर या कालावधीत अतिवृष्टीमुळे सुमारे 2,24,620 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले. यामध्ये सोयाबीन, कापूस, मका, कांदा, फळबागा आणि भाजीपाला यासारख्या पिकांचा समावेश आहे. या नुकसानीसाठी सरकारने तब्बल 2920 कोटी रुपये निधी मंजूर केला आहे, ज्याचा लाभ सुमारे 26,48,247 शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये पश्चिम विदर्भातील यवतमाळ, बुलढाणा, अकोला, चंद्रपूर तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, धाराशिव आणि पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर, नाशिक यासारख्या जिल्ह्यांचा समावेश आहे. मित्रांनो, 2023 ते 24 मधील नैसर्गिक आपत्तींसाठी मंजूर 445 कोटी रुपये निधीपैकी 245 कोटी रुपये आतापर्यंत वितरित करण्यात आले आहेत. उर्वरित 200 कोटी रुपये लवकरच डीबीटीच्या थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा होणार आहेत. विशेष म्हणजे यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा यात मोठा वाटा आहे. याशिवाय एप्रिल मे 2024 मध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठीही 213 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये विशेषतः फळबागा आणि उन्हाळी पिकांचं नुकसान झालेल्या 75,000 हेक्टर क्षेत्राचा समावेश आहे. महत्त्वाचं म्हणजे MS disaster portal गेल्या 2 महिन्यांपासून बंद होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या नुकसान भरपाईची स्थिती तपासता येत नव्हती. पण आता हे पोर्टल पुन्हा सुरू झाले आहे. आता तुम्ही KYC status तपासू शकता आणि लवकरच नुकसान भरपाईच्या रकमेचं वितरण आणि खात्याची माहितीही यावर अपडेट होईल. मित्रांनो, नुकसान भरपाई मिळवण्यासाठी KYC पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी जानेवारी, फेब्रुवारी किंवा एप्रिल मे 2024 मध्ये KYC केली आहे, त्यांना आता प्राधान्यानेही मदत मिळणार आहे. जर तुम्ही अद्याप फार्मर ID बनवला नसेल तर जवळच्या नागरी सुविधा केंद्रात भेट द्या. तिथे तुमचे आधार कार्ड आणि आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर घेऊन जा आणि फार्मर ID बनवून घ्या. याशिवाय महाडीबीटी पोर्टल लवकरच पुन्हा उघडणार आहे, जिथे तुम्ही नवीन नोंदणी किंवा इतर कृषी योजनांसाठी अर्ज करू शकता. 2025 ते 26 पासून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही पद्धत अवलंबली जाणार आहे, त्यामुळे वेळीच अर्ज करा. शेतकऱ्यांनी काय करावं?
MS disaster पोर्टलवर जा आणि तुमच्या नुकसान भरपाईच्या अर्जाची स्थिती तपासा. तुमचे नाव लाभार्थी यादीत आहे का हे तपासण्यासाठी तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळाला भेट द्या. यादी डाउनलोड करण्यासाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई लाभार्थी यादी 2024 असा शोध घ्या. जर तुम्ही अद्याप KYC केली नसेल तर तातडीने जवळच्या CSC केंद्रात जा. तुमच्या तालुका कृषी अधिकाऱ्यांशी किंवा तलाठ्यांशी संपर्क साधा आणि नुकसान भरपाई योजनेची माहिती घ्या. मित्रांनो, शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, पण ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला याबाबत काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. तसेच नवीन अपडेटसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला मिळेल. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तिथे जाऊन ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.